हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स, सगळे तुम्ही मजेत ना? तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलेलं आहे, भाजी वगैरे घेऊन आलेली होती. तुमच्याला म्हणलं होतं मी की तुमच्यावर शेअर करणार आहे भाजी वगैरे कशा प्रकारे मी नीट करते आणि स्टोअर कशी करते. पण ॲक्च्युली ब्लॉग खूप मोठा होत होता म्हणून मी आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्यावर शेअर करत आहे. तर लॉन्ड्रीवाले काका आलेले आहेत, त्यांच्यासाठी ते मी कपडे प्रेस करण्यासाठी काढत आहे. बरेचसे कपडे मी साईडला पण काढलेले आहेत, ते कपडे मी स्वतः प्रेस करेन ह्यासाठी. आणि कशी प्रकारे भाजी वगैरे करणार सगळं तुमच्यावर मी शेअर करणार आहे आजच्या ह्या ब्लॉगमध्ये.
बाहेरही चाहत्यांकडून भरपूर प्रेम आणि आदर मिळाला. अर्थात लोकप्रिय कलाकारांना असं प्रेम आणि सन्मान मिळतच परंतु
मोजून घ्या आता, मी मोजलेच नाहीत. ओढणी द्यावं लागेल का?
हाँ,
ओढणी
काही वेळा मात्र या कलाकारांना पण त्या भयानक
ओढ़नी नहीं लगा दीजिए, है क्या पड़े?
हाँ है ना बैग.
प्रसंगाचा त्यांच्या मनावर खूपच परिणाम झाला. त्यानंतर त्यांनी या इंडस्ट्रीतून आयुष्याला निर्णय घेतला.
यहाँ पे रखो, यहाँ पे
पुढे डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी त्या माणसाला पकडण्यात आले. त्याच्या विरुद्ध खटलाही भरवण्यात आला आणि एप्रिल दोन
ठीक है,
बैठ जाएगी ना?
हजार दहा दरम्यान त्याला अठरा महिन्यांची कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली.
बैठेगा, आराम से बैठेगा।
ही केस तशी बरीच वर्षे चालली, पण अखेर अर्चना यांना न्याय मिळाला. यशाच्या शिखरावर असतानाच त्या लग्न करून अमेरिकेला निघून गेल्या. तिथेही त्या.
ते ना जे माझे आहेत ना, ते जरा व्यवस्थित करा मला.
अठारह है ना? कब मिलेगा?
अठारह एट कल देंगे ना।
कल, ठीक है. और मेरी ड्रेस है,
मेरे पास
आंदोलनानं मोदी सरकारची झोप उडवली होती.
मेरे ड्रेस है ना, अच्छे से करना
ते शेतकरी आंदोलनाचं वादळ पुन्हा एकदा
ये सामने दुकान है ना, इधर मेरा नजदीक है।
है क्या?
राजधानी दिल्लीच्या दिशेनं यायला
ठीक है.
हाँ नहीं कहाँ।
निघालेलं आहे. गाव में तेही ऐन.
लॉन्ड्रीवाल्या दादांना ना ते प्रेस करायला कपडे वगैरे दिलेले आहेत आणि त्यांना व्यवस्थित समजून सांगितले, कारण बरेचसे कपडे माझे पण होते बघा आणि काही कपडे जे काही रेग्युलर होते ना ते मी ठेवून घेतलेले आहेत, माझे मी प्रेस करेन ह्यासाठी. आणि इथं घरात आल्यापासून बघा, जुन्या घरात आल्यापासून कामाचा लोड खूप सारा असा माझा पडलेला आहे. आणि आता बघा घेतलेले आहे भाजीची बॅग, कारण की मी आल्या आल्या तुम्हाला कपडे चेंज करून भाजी कशी प्रकारे मी हे करते मेंटेन ते तुमच्या शेअर करणार होते. पण ॲक्च्युली काय झालं की लॉन्ड्रीवाले दादा आल्यामुळे मग त्यांना मी पहिल्यांदा कपडे दिले आणि त्याच्यानंतर बघा आता इथे जे काही फळभाज्या आहेत, सॅलड वगैरे जे काही आणलेलं आहे ना ते मी जो फ्रीजचा कप्पा आहे ना त्यामध्ये ठेवून घेत आहे आणि वॉश वगैरे करत नाही बघा. वॉश केल्यानंतर बरेचसे असं खराब वगैरे होतं ना. तर हा फ्रीज इतका छोटा आहे ना, असं म्हणतात ना भरपूर असं त्यामध्ये मला सामान वगैरे ठेवावं लागत आहे, कारण की किती सामान असतं बघा. तरी मी इतकं प्रयत्न करते ना खूप कमी सामान आणायचं. म्हणजे भाजीपालाच सोडा तर मी किराणा माल वगैरे पण आणताना खूप विचार करते हा घरात, कारण की एका कप्प्यात ठेवल्यानंतर ते खराब व्हायची पण भीती, पैसे वाया जातात. म्हणून मी किराणा माल पण खूप कमी प्रमाणामध्ये आणते घरी इथं, म्हणजे तांदूळ वगैरे थोडंसं आणते जास्त. आणि आईनं तर काय साखरेचं ठेकं दिलेलं आहे, साखर तर खूप सारी घरात आहे बघा.
तर आता हे फळभाज्या, सॅलड जे काय आहे ना ते फ्रीजच्या कप्प्यामध्ये मी तसंच ठेवून घेणार आहे. आणि मी आधीच्या एखादा ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं पण होतं की सगळं आणल्यानंतर मी वॉश वगैरे करून ठेवते, पण आता मी वॉश वगैरे अजिबात करणार नाही आहे. खूप तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसत असेल जरा तरी मोठा ह्या कप्पा फ्रीजमधला जे व्हेजिटेबल ठेवतो, पण खूप लहान असा आहे बघा. त्यानंतर हे फळांचं जे काही माझे बास्केट आहे ना त्यामध्ये मी फळं वगैरे ठेवून घेत आहे. आता द्राक्षेचं सीझन सुरू झालेलं आहे बघा, तर शक्यतो तरी द्राक्षेमध्ये खूप सारं केमिकल वगैरे असतं, त्यामुळे दोन तास तरी द्राक्षे भिजू घालत जावा आणि त्याच्यानंतर मुलांना आणि आपल्या फॅमिलीला वगैरे खायला देत जावा. त्यानंतर चिकू पण आणलेला आहे बघा, पन्नास रुपये किलो चिकू मला भेटले आणि खूप कच्चे आहेत म्हणून अशा प्रकारे पेपरच्या ह्याच्यामध्ये मी गुंडाळून ठेवत आहे. आणि बास्केट बघा फ्रूटची माझी खूप मोठी आहे, म्हणजे मी घेतानाच मी तसा विचार करून घेतलेला होता की खूप मोठी अशी बास्केट. त्यानंतर भेंडी आणलेली आहे निमिषला टिफिनला, मला भेंडी पण द्यायची आहे ना त्यासाठी, म्हणजे त्याला मसाला भेंडी खूप आवडते म्हणून मी इथे भेंडी पण आणलेली आहे. भेंडीसुद्धा न धुता तसंच कॅरीबॅगमध्ये ठेवलेले आहे. इथं आल्यापासून कसलंही मॅनेजमेंट काही काही नाही आहे बघा, कारण की असं तसं कसंही काम चालू आहे, म्हणजे नाही का कॅरीबॅगमध्ये ठेवणं म्हणा असं मी ठेवते सध्या तरी, कारण की थोडा विचार करत नाही बघा. आणि हे बघा माझं जे कांदा आणि बटाटा आणि लसूणचं जे बास्केट आहे ना त्यामध्ये मी आता सध्या हे जे आणलं होतं ना कांदा लसूण वगैरे ते सगळं काय आता मी ते ठेवून घेणार आहे. आणि कांदा बघा आधीचा जो कांदा आहे ना तो वरच्या साईडला ठेवून घेतलेला आहे, म्हणजे चार पाचच कांदे होते आधी. आणि त्याच्यानंतर मी आता जे काय आहेत ना हे कांदे ह्यामध्ये आता ठेवून घेणार आहे नवीन आणलेले.
आमच्या
निमिषची बघा इथे लुडबुडमध्ये मध्ये चालूच आहे. आणि त्यानंतर बघा भाज्या अशा पद्धतीने न धुता मी अशा पद्धतीने पाठीमागचं जे काय चिखलाचं असतं बघा ते सगळं काय अशा प्रकारे कट करून घेत आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे डब्यामध्ये लावून घेत आहे, कारण की बघा ज्यावेळेस आपण नीट करतो ना खूप वेळ लागतो, त्यामुळे असं पाठीमागचं पटकन कट करायचं. आणि ते नेहमीच मध्ये मध्ये चालू आहे बघा. तो म्हणतो मम्मा मी हेल्प करतो, मी म्हणलं नको बाबा चाकू वगैरे लागेल म्हणून मी त्याला हेल्प करून दिले नाही. बस म्हणलं साईडला कसं वगैरे करते बघ. आणि बघा खूप सारे मी भाज्या पण आणलेल्या आहेत, कारण की पालेभाज्या बघा जास्त खाणंच होईना असं झालेलं आहे. म्हटलं पालेभाज्या भरपूर आणावं, कारण फ्रीजमध्ये जागा पुरत नाही म्हणून मी ॲक्च्युली तसं थोडं थोडं आणत होते, पण ह्यावेळेस मी आणलेलं आहेत भरपूर अशा पालेभाज्या. तर अशा प्रकारे भाजी वगैरे नीट करून घेतलेलं आहे आणि तसंच मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि त्यानंतर बघा इथे झाडू मारून घेत आहे, कारण की रात्रीचंही पटकन झाडू मारून घेतलं ना बरं पडतं म्हणून मी ते झाडू वगैरे मारून घेतलेलं आहे सगळं काही.
तर बघा सगळं माझं काम झालेलं आहे आणि ओट्याचं सगळं काय आवरून झालेलं आहे बघा इथे. सतत आता वाजले आहेत साडे दहा. आजचा हा ब्लॉग मी इथेच थांबवते. कसा वाटला आजचा ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया मग आपण नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. Bye, good night.
गुड मॉर्निंग फ्रेंड. तर बघा दुसऱ्या दिवशी झोपल्यानंतर रात्री उशीर झाला होता बघा, भाजी वगैरे नीट करून झाल्यानंतर नंतर सकाळी उठले, सकाळचं जे काय आहे ते सगळं आवरलं आणि आज आहे मुलांना सुट्टी. तर म्हणलं चला मस्तपैकी काहीतरी वेगळं मुलांना खायला हवं असतं बघा, कारण की सारखं तेच तेच खाऊन मुलं खूप बोर होतात. पोळी भाजी आणि बाहेरचं गेलं तर बघा बाहेरचं होतं तसं खायला, पण घरातलं काहीतरी खूप दिवसाला बनवलेलं नव्हतं आणि ते हमेशा गरडेल इडली डोसा हे तर कॉमन आपण बनवतच राहतो. तर चला म्हणलं मुलांसाठी वेगळं काहीतरी बनवावं आणि तुमच्यावर पण शेअर करावं. तर आज मी बनवणार आहे मॅगी पास्ता. तर मॅगी पास्ता कशा पद्धतीने बनवतात, अगदी साधी आणि सिंपल अशी रेसिपी आहे बघा, ते तुमच्यावर मी शेअर करणार आहे. तर बघा इथे पहिल्यांदा मी पातेलं घेतलेलं आहे आणि पातेल्यामध्ये पाणी टाकून मी इथे उकळायला पाणी ठेवणार आहे. मग जेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला मॅगी बनवायची आहे ना पास्ता मॅगी, तेवढं क्वांटिटीमध्ये इथे तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. जसं नॉर्मली आपण मॅगी बनवतो ना सेम तशाच पद्धतीने आपल्याला इथं बनवायचं आहे. फक्त ह्यामध्ये मॅगीचा जो मसाला आहे ना तो मॅगीचा मसाला न घालता आपल्याला इथे मॅगीचे जे नूडल्स असतात ना ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणून तेवढ्याच प्रमाणामध्ये आपल्याला इथे पाणी वगैरे घालून घ्यायचं आहे बघा. तर आता इथे मी दुसरी कढई पण घेतलेली आहे आणि आता तुम्हाला मी दाखवेन नेमकं कशा पद्धतीने बनवायचं. खूप म्हणजे खूप सोपी अशी पद्धत आहे. खूप छान छान रेसिपी मी तुमच्यावर शेअर करणार आहे, कारण की बऱ्याच ताईंची कमेंट येते की तुमच्या रेसिपी वगैरे पण आम्हाला शेअर करत जावा, तर नक्कीच तुमच्यावर मी शेअर करेन बघा. तर आता कढई वगैरे ठेवलेली आहे गॅसवरती आणि फ्रीजमधून मला जे काही बटर म्हणा पनीर वगैरे काय काय जे हवं आहे ते मी आता घेत आहे. तर बघा आता इथे आपलं पाणी पण उकळलेलं आहे, कारण की झाकून ठेवल्यानंतर बघा पाणी पटकन उकळलं जातं, म्हणून मी ते झाकून वगैरे ठेवलेलं आहे ना. तिथे मॅगीचे जे नूडल्स आहेत बघा, ह्यातमध्ये कसलाही मसाला घातलेला नाही आहे मी. जे नूडल्स आहे ना ते ह्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत आणि छोटंच घेतलं होतं पातेलं म्हणून तसंच मी ॲडजस्ट करत आहे बघा. इथे चार आणि इथलं पाचवं असे पाच नूडल्स हे घातलेले आहेत. मी मसाला अजिबात घातलेला नाही बघा. आता हे मी शिजवून घेणार आहे, तोपर्यंत ते तिकडे मॅगी शिजते तोपर्यंत इथे मी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये बघा बटरचा मोठा तुकडा घातलेला आहे, म्हणजे हे तीन चमचे तर बटर आहे बघा. बटर भरपूर घाला, मस्तपैकी टेस्ट येते. आणि पूर्ण बटर वितळल्यानंतर त्यामध्ये मी आता घालणार आहे कांदा. तर कांदा बघा तुम्ही अशा पद्धतीने मी मस्तपैकी कांदा मी चिरून घेतलेला आहे. सगळं आधी चिरून घ्यायचं म्हणजे खूप छान प्रकारे आपल्याला पटपट होतं, त्यासाठी मी ते चिरून घेतलेलं आहे बघा कांदा वगैरे सगळंच. कांदा इथे खूप सारा आपल्याला भाजून घ्यायचा, नंतर कांदा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत तिथं आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि तुमच्या घरात जे काही व्हेजिटेबल अवेलेबल आहेत जे पास्तामध्ये लागतात ना ते आपल्याला ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे कॉर्न आहेत फ्रोझन आणि त्यात सिमला मिरची आहे, तेच मी आता ह्यामध्ये टाकून घेतले आहे. आणि त्यानंतर अगदी थोडंसं चवीनं भाजीपुरतंच मी मीठ घातलेलं आहे. त्यानंतर चिली फ्लेक्स टाकलेला आहे, ओरिगाना टाकलेला आहे. आणि आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा परतल्यानंतर आपल्याला एक वाफ आणून घ्यायची आहे याच्यावरती झाकण ठेवून, कारण व्हेजिटेबल शिजवून घ्यायचं, जास्त असं कुक करायचं नाही, अर्धं कच्चं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघा एक मिनटं वाफ दिल्यानंतर मी काढून घेतले आहे. आणि त्यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला हे सगळं काही काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये तीन ते चार चमचे मोठे मी ते बटर घेतलेलं आहे. बटर पास्तामध्ये खूप लागतं, तुमचं घरगुती बटर असेल तरी ते तुम्ही घालू शकता. तर बघा इथे मी घेतलेला आहे मैदा, मैदा तीन चमचे घेत आहे ह्यामध्ये आणि त्यामध्ये नंतर कॉर्नफ्लोअर तीन चमचे घेत आहे. आता मी तुम्हाला आणखी एकदा सांगते की तुम्ही ज्या म्हणजे किती क्वांटिटीमध्ये मॅगी पास्ता करणार आहे त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. आता मी इथे मॅगी पास्ता मी ते पाच घेतलेले आहेत बघा मॅगीचे ते पॅकेट, तर तुम्ही इथं तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही ते घेऊ शकता. तर तीन तीन चमचे घेतलेला आहे बटर, मी चार ते पाच चमचे असे भरपूर प्रमाणात बटर घेतलेलं आहे. आता आपल्याला सगळं काही मिक्स करून घ्यायचं आहे. बघा हे अशा पद्धतीने ज्यावेळेस कलर चेंज होतो ना, असा फेस आल्यासारखं होतो, त्यावेळेस समजायचं की आपला हा सॉसचा जो कच्चापणा आहे तो निघून गेलेला आहे. तर अंदाज पंच आपल्याला इथे बघा दूध टाकून घ्यायचं आहे आणि दूध टाकल्यानंतर आपल्याला हलवायचं आहे, कारण आपल्याला व्हाईट पास्ता बनवायचा आहे ना, त्यामुळे व्हाईट पास्ता बनवण्यासाठी जी टेस्ट हवी असते ना रेस्टॉरंटमध्ये सेम त्या पद्धतीने लागते बघा. तर इथे बघा अशा पद्धतीने घट्ट होतं. त्यानंतर आणखी आपल्याला दूध टाकायचं आहे. दुधाचं प्रमाण परफेक्ट असं नाही आहे, तुम्हाला जसं हवं आहे ना तशा पद्धतीने तुम्ही इथे दुधाचं प्रमाण कमी जास्त इथे करू शकता. फक्त दूध टाकताना आपल्याला सततचं हे हलवावं लागतं, जेणेकरून त्यामध्ये जे मैद्याची गाठी वगैरे होऊ नये ह्यासाठी, कारण कॉर्नफ्लॉवरच्या तसेही गाठी होत नाहीत पण मैद्याच्या गाठी पटकनी होतात, त्यामुळे आपल्याला हलवतच ह्यामध्ये दूध वगैरे टाकून घ्यायचं आहे. तर बघा आपला व्हाईट पास्ता तयार झालेला नाही आहे, तर आणखी खूप प्रोसेस आहे पुढे दाखवेन मी तुम्हाला. तर बघा मी सगळं काही ते पसरून घेतलेलं आहे आणि त्यानंतर बघा ह्याच्यावरचं सगळं काही हे केलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये चिली फ्लेक्स घातलेला आहे, ओरिगाना घातलेला आहे. तुम्हाला जसं आवडतं ना टेस्ट वाईज, तुम्हाला जास्त तिखट आवडतं कमी आवडतं त्यानुसार तुम्ही ते मसाले वगैरे सगळं काही तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर बघा ह्यामध्ये जो काही मॅगी मसाला होता बघा शिजवताना आपण अजिबात घातलेला नव्हता, तर आता ह्यामध्ये मी तो मॅगी मसाला सगळे काही पाचीच्या पाच जे काही पॅकेट होते ना ते सगळं पॅकेट ह्यामध्ये मी घालून घेणार आहे, कारण एकही पॅकेट मी मिस करणार नाही आहे, कारण की आपल्याला इथे बनवायचं आहे मॅगी पास्ता. तर त्यामध्ये मॅगी पास्ता म्हटल्यानंतर बघा पास्ताची पास्ताला मॅगीची टेस्ट आलीच पाहिजे, त्यामुळे इथे मॅगी पास्ता जो काही मसाला आहे ना त्यासाठी सगळा मसाला घातलेला आहे. ह्याच्यापुरतं सॉसपुरतं जेवढं काही मीठ लागतं ना चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. त्यानंतर बघा सगळं काय आपल्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि खरं सांगते एकदम जबरदस्त हा जो काही सॉस बनवलेला आहे ना मॅगी पास्ताचा, असं जरी खाल्लं तर एकदम जबरदस्त टेस्टी असा लागतो बघा. त्यानंतर बघा ह्यामध्ये जे काही आपण व्हेजिटेबल परतलेले होते ना त्या ह्यामध्ये मी घालून घेतलेल्या आहे. आणि त्यानंतर बघा ह्यामध्ये आणखी मी चीज घालत आहे. चीज बघा आता माझ्याकडे चीज क्यूब होते ते ह्यामध्ये मी दोन चीज क्यूब घालून घेणार आहे. चीज मस्ट आहे बघा पास्तामध्ये, ते घालणं खूप गरजेचं आहे कारण की ते घातल्याशिवाय पास्त्याला टेस्टच छान येत नाही. त्यामुळे ते मी दोन तरी चीज क्यूब घालून घेतलेले आहे. ते झालेले आहे गडबड, कढई खूप छोटी पडलेली आहे बघा. आता ह्यात नूडल्स घातले तर कढई मला हलवताच येणार नाही, त्यामुळे आता मी एक्सचेंज करत आहे बघा कढई. तर आता मोठी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये जो काय आपण सॉस बनवलेला आहे ना तो ह्यामध्ये मी ट्रान्सफर करून घेणार आहे, कारण की इतकी कढई छोटी पडली की त्यात नूडल्स जर टाकलं असतं ना अजिबात मला हलवता आलं नसतं, म्हणून मी ह्यामध्ये पटकन हे केलेलं आहे. आणि कढई स्वच्छ धुवून घेतलेली आहे बघा आमच्याकडे, कारण की मला ना ह्या घरात आल्यास इतकी सवय लागली नाही की प्रत्येक गोष्ट धुवून घ्यायचं. बघा आपले नूडल्स पण तयार झालेला आहे आणि एकदम मस्त अशी टेस्टी असा आपला मॅगी पास्ता तयार होईल दोन मिनिटामध्ये. तर सगळं मिक्स करून झाल्यानंतर तर हे बघा खूप यम्मी आणि टेस्टी असा पास्ता तयार होतो. तो तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशा पद्धतीने आहे ही रेसिपी आणि तुम्ही कधी बनवली असेल तर तरी कमेंट करून सांगा. आणि ह्यामध्ये वेगळं काही करता आलं तर तुम्हाला आयडिया असतील तर ते पण तुम्ही मला कमेंट करून सांगा नक्की. आणि आजचा हा व्लॉग खूप मोठा होईल म्हणून मी आजचा हा व्लॉग इथेच थांबवते. कसा वाटला नक्की सांगा. आणि मॅगीची पास्ता तुम्ही करून बघा आणि तुमच्या मुलांना ह्या सुट्टीमध्ये मस्तपैकी आनंद मॅगी पास्ताचा. चला मग भेटूया आपण अशा नवनवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.